नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण वेल्वेटचे कापड व जे आपण धागा यूज करतो त्याचा रीळपासून सुंदर अशी राखी येथे तयार करणार आहोत. रक्षाबंधन स्पेशलसाठी ही राखी येथे मी आज तयार करणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा व चॅनलला सबस्क्राईब करा. जो आपण रीळ घेतलेला आहे, दोरा संपल्यानंतर जे शिल्लक रीळ राहतो तो येथे कट करून घ्यायचा मधून, त्याचे तीन पार्ट करून एक पार्ट अशा पद्धतीने त्याला आपण वेल्वेटचं कापड गुंडाळून घ्यायचं. त्याच आकाराचे कट करून घ्यायचे व अशा पद्धतीने फेविकॉल वापरून आपण ते चिटकवून घ्यायचे. खूप सोपी पद्धत आहे आणि खूप पटकन होणारे हे राखी आहे. कापड तुम्ही दुसरेही कोणतेही घेऊ शकता. येथे मी वेल्वेटचे कापड घेतलेले आहे. त्यानंतर धाग्यामध्ये आपण मोती व गोल्डन मनी ओवून घेणार आहे. त्यानंतर जे आपण रीळपासून बनवलेले आहे ते मध्यभागी घ्यायचे व त्यानंतर पुन्हा आपण हे मणी ओवून घ्यायचे. अशा पद्धतीने सिंपलसुद्धा खूप छान दिसते. येथे मी बॉल लेससुद्धा अशा पद्धतीने चिटकवून घेणार आहे. आधी पूर्ण माप घ्यायचे व त्यानंतर कट करून येथे मी हिरवी आणि गोल्डन कलरची बॉल लेस यूज केलेली आहे व त्यानंतर मी त्या राखीला चिटकवून घेणार आहे. अशा पद्धतीने मी दोन प्रकारच्या येथे राख्या तयार केलेल्या आहेत. व्हिडिओ पूर्ण पहा व चॅनलला सबस्क्राईब करा व आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी मला सबस्क्राईब केले आहे त्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा. हे पहा, अशा पद्धतीने दोन्ही कडेला मी गोल्डन लेस चिटकवून घेतलेली आहे व मध्यभागी आपण ग्रीन हिरवी बॉल लेस चिटकवून घ्यायची. दुसरी जी मी बनवली आहे तेथे मी खड्याची लेस चिटकवून घेतलेली आहे. तीसुद्धा राखी खूप छान दिसते. घरच्या घरी आपण अशा पद्धतीने राख्या करू शकतो आणि भावांना बांधू शकतो. दुकानामध्ये याच्याहीपेक्षा खूप भारी भारी राख्या मिळतात, पण जे आपण स्वतः तयार केलेले राखी आहे त्यामध्ये वेगळाच आनंद असतो. अशा पद्धतीने आपण घरच्या घरीसुद्धा खूप छान अशा दुकानातल्यासारख्या राख्या बनवू शकतो आणि याहीसुद्धा आपण आपल्या लाडक्या भावांना बांधू शकतो. खूपच सोपी पद्धत आणि खूप सुंदर अशी ही राखी तयार झालेली आहे. ही राखी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व तुम्ही घरी नक्की ट्राय करा. अशा पद्धतीने मी येथे दोन राख्या बनवलेल्या आहेत. जो दोऱ्याचा रीळ आहे संपल्यानंतर आपण फेकून देतो त्याचा उपयोग आपण येथे केलेला आहे. मनी सुद्धा मोती आणि गोल्डन मनी यूज करून अशा पद्धतीने खूप छान अशी ही राखी तयार केलेली आहे. तुम्हाला ही राखी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात याबद्दल धन्यवाद.